तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
देशभरात नवरात्र उत्सवाला मोठ्या हर्ष उल्हासात सुरुवात झाली आहे. त्याच पद्धतीने बुलढाणा देखील नवरात्र उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातोय. या दरम्यान विविध सामाजिक उपक्रम देखील राबविले जातात. बुलढाण्याच्या म्हाडा कॉलनी परिसरातील शिवपार्वती दुर्गा उत्सव महिला मंडळाच्या वतीने सामाजिक संदेश देणारा उपक्रम राबवण्यात आलाय. तो म्हणजे विधवा, परितक्ता, एकल महिलांना नवदुर्गेच्या आरतीचा मान देण्यात आला. यावेळी सदर महिलांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद पाहायला मिळाला. खरं तर आजही समाजामध्ये सामाजिक, धार्मिक अशा शुभ कार्यात विधवा महिलांना सहभागी करून घेतलं जात नाही आणि त्यामुळे या महिलांना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून मानस फाउंडेशनने एक चळवळ उभी केली आहे. त्याचाच एक फलित म्हणून पाहिलं जात आहे. यावेळी विधवा महिलांना सर्वच कार्यामध्ये सहभागी करून त्यांना सन्मानाची वागणूक देण्यासंदर्भात मानस फाउंडेशनने संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय लहाने यांच्याकडून उपस्थित महिला व पुरुषांना शपथ देण्यात आली. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, बुलढाणा.
तुम्ही आता मानस फाउंडेशनचं काम सांगा.
नमस्कार, मी सुरेखा सोमनाथ सावळे. मी एकल महिला आहे. मी इथे आले म्हाडा कॉलनीमध्ये. येथील देवीची आरती करण्याचा मान आम्हाला यांनी दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. कारण महिलांना म्हणजे आमच्यासारख्या महिलांना जो मान पाहिजे तो भेटत नाही आणि आमचे मानस फाउंडेशनमध्ये आम्ही जो उपक्रम राबवला त्याला यांनी खूप म्हणजे प्रतिसाद दिला. त्यामुळे मला खूप छान वाटलं, खूप आनंद वाटला आणि माझ्यासारख्या अनेक महिलांना असं सहभागी करावं असं माझी इच्छा आहे.
आज म्हाडा कॉलनीमध्ये आम्हाला जो आरतीचा मान दिलेला आहे, दुर्गा पूजेचा आणि आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी सगळ्या या परिवाराचे आभार मानते. मानस फाउंडेशनच्या वतीने जे काम आमचं सुरू आहे, शहरी भागामध्ये आमच्यासारख्या एकल महिलांना काहीही त्रास नाही आहे किंवा आम्ही एकदम सुरक्षित आणि व्यवस्थित आहे. पण आम्ही जेव्हा मागे ग्रामीण भागाचा सर्वे केला होता, तिथल्या महिलांना अजूनही ह्या ज्या प्रथा आहे, परंपरा आहे, रूढी आहेत, ते त्यांच्यावर लादल्या आहेत, त्या बाहेर निघायला अजून बाहेर पडलेल्या नाही आहे. तर मला असं वाटतं कुठेतरी की त्यांना पण हा सन्मान मिळाला पाहिजे, खेड्यापाड्यामध्ये पण हा स्त्रियांचा गौरव झाला पाहिजे. मानस फाउंडेशनचे मी सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानते.